मतदार याद्यांचा घोळ काय संपता संपेना. राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मतदार याद्यांच्या बाबतीमध्ये इतक्या प्रचंड तक्रारी वाढत चाललेल्या आहे. राज्य निवडणूक आयोगाकडे सर्व पक्षांचे प्रमुख जाऊन बसतात, सांगतात ह्या ह्या तक्रारी आहेत. राज्य निवडणूक आयोग फक्त तोंड देखलं हो हो करतं, प्रत्यक्षात करत काहीच नाही. त्याच्यामुळं राजकीय कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. आतापर्यंत फक्त विरोधक या विषयावरती बोलत होते हे समजू शकत होतो. काल तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी अंबरनाथच्या निवडणूक विभाग कार्यालयात जाऊन तिथे त्या अधिकाऱ्यांना सरळ सरळ जाब विचारला. अंबरनाथच्या नगरपालिकेची निवडणूक आता 8 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. तिथल्या मतदार याद्यांमध्ये जे घोळ झालेले आहेत, नावं चुकली, फोटो नाही आहेत, पत्ते नाही आहेत, असे चाळीच्या चाळी सोसायट्याच्या सोसायट्या गायब आहेत. या संदर्भात भाजपच्या कार्यकर्त्यांनी तक्रार सुद्धा केली होती, परंतु त्याची काडीचीही दखल घेतली गेली नाही. म्हणून खुद्द प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी त्या कार्यालयात जाऊन तिथे निवडणूक अधिकाऱ्याची हुज्जत घातली आणि मान्य केलं की निवडणूक मतदार याद्यामध्ये प्रचंड चुका आहेत. म्हणजे हे भाजप सत्ताधारी पक्ष, त्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी ते मान्य केलं. विरोधकांची बात तर वेगळीच आहे. म्हणून आता हा खास विषय घेतला. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. मतदार याद्यांमधला घोळ हा आता बिहारपासून चर्चेत आहे. यापूर्वी राहुल गांधींनी देश पातळीवरती त्या संदर्भात मतदार याद्यांमध्ये मतचोरी हा विषय घेतला होता. मतचोरी कशा प्रकारे होती, मतदार याद्यांमध्ये नावांची कशी घुसखोरी चालती, जी नावं नको ती परस्पर कशी डिलीट केली जातात, त्यातल्या एकाच व्यक्तीची चार चार ठिकाणी ओळखपत्र कशी असतात, पत्ते वेगवेगळे कसे असतात, या संदर्भात भाष्य केलं होतं. त्यावेळेस देश पातळीवरती त्याची चर्चा झाली. तेलंगणाचा मतदार यादीमध्ये महाराष्ट्राच्या मतदाराचं नाव कसं काय, त्यांनी पुराव्यासहित ते सादर केलं. एकदा नाही दोनदा केलं होतं. त्याच्यानंतर हाच विषय उद्धव ठाकरेंनी सुद्धा घेतला. राज ठाकरेंनी तर प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीरपणे त्या विषयावरती पुराव्यासहित सादरीकरण केलं होतं. शिवसेनेचे आदित्य ठाकरे त्यांनी सुद्धा याच विषयावरती पुराव्यासहित सगळं प्रेस समोर सगळं सादरीकरण केलं की किती बोगस मतदार याद्या आहेत आणि अशा सदोष मतदार याद्या असतील तर निवडणुकीला सामोरं कसं जायचं हा एक प्रश्न उपस्थित केला होता. त्यात चुकीचं काहीच नव्हतं. आपल्याकडच्या मतदार याद्या आतापर्यंत ज्या आहेत त्या प्रचंड सदोष, म्हणजे इतक्या घोळ असतो प्रचंड त्याच्यामध्ये. एकाच घरातलं कुटुंब, पत्नीचं नाव एकीकडे आणि पतीचं नाव दुसरीकडे, म्हणजे एका प्रभागामध्येच पतीचं नाव एका मतदान केंद्रावर, पत्नीचं नाव दुसऱ्या मतदान केंद्रावरती. मतदार याद्या फोडताना हे घोळ होतात. विधानसभेच्या मतदार याद्या ज्या आहेत त्या याद्या नवीन प्रभाग रचनेप्रमाणे त्या फोडल्या आणि त्या त्या प्रभागानुसार तयार केलेल्या आहेत. प्रत्यक्षामध्ये निवडणूक अधिकारी कर्मचारी यांनी याच्यावरती जे सखोलपणे मायक्रो लेवलला जाऊन प्रत्यक्ष भेट देऊन काम करायला पाहिजे होतं ते केलं नाही. टेबलावरती बसून ज्या मतदार याद्या फोडल्या त्याचा हा परिणाम झाला आहे की एका प्रभागातले मतदार दुसऱ्या मतदार यादीमध्ये, दुसऱ्याचे तिसऱ्या यादीमध्ये, अगदी बीडचा मतदार इथं भोसरी मतदारसंघामध्ये आहे, तो कोथरूडमध्ये सुद्धा आहे आणि पिंपरी मतदारसंघात सुद्धा आहे. अशी अनेक उदाहरणं सापडतील आपल्याला की तो चार चार ठिकाणी मतदान करू शकतो, अशी ती पद्धत. हे सगळं भयंकर आहे. म्हणजे मी हा खास आता भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी रवींद्र चव्हाण यांनी तो विषय चव्हाट्यावरती आणला, पण त्यापूर्वी शिवसेनेच्या ठाकरे बंधूंनी म्हणजे राज ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी त्या विषयावरती आंदोलन सुद्धा केलं, त्या विषयावरती प्रेस कॉन्फरन्स घेतले, पुरावे सादर केले. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांच्याकडे जाऊन बसले, त्यांना सगळे पुरावे दिले. त्याच्यानंतरही त्यांना सुद्धा हे मान्य आहे की हे घोळ झालेले आहेत, परंतु ते पुढे काही ॲक्शन मोडमध्ये आहेत असं काही दिसत नाही. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा या विषयावरती Pimpri Chinchwad येथे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. तिथले शहराध्यक्ष योगेश बहल, कार्याध्यक्ष अजित गव्हाणे आणि बाकी सर्वांनी ते दाखवून दिलं की या शहराच्या मतदार यादीमध्ये 17,23,000 मतदार आहेत, त्याच्यामध्ये जवळपास 2,98,000 नावं ही घुसडलेली आहेत, दुबार नावं आहेत. त्याशिवाय किती नावांमध्ये, दुबार नावांमध्ये, दुबार नाव म्हटलं पुढे 2 स्टार असतात, मग त्या मतदाराला जाऊन विचारायचं असतं की तू मतदान नेमकं या केंद्रावर करणार की त्या केंद्रावर, त्याच्यानुसार त्याचं एक नाव ठेवायचं आणि दुसरं नाव डिलीट करायचं. ही जी प्रोसेस आहे ती प्रोसेस कुठेही होताना दिसत नाही. हे काम प्रत्यक्षात कोणी करायचं असतं? निवडणूक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी करायचं असतं, प्रगणकाने करायचं, प्रत्यक्षात ते काम होत नाही. मग आता ज्यावेळेस मतदार याद्यांचं प्रारूप एक आठवड्यापूर्वी जाहीर झालं आणि त्याच्यावरती हरकती सूचना मागवायला सुरुवात झाली, त्यावेळेस जे जे आता उमेदवार, इच्छुक उमेदवार आहेत, कार्यकर्ते जागे आहेत, त्यांनी आपापल्या मतदार याद्या चाळायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये त्यांना हे घोळ लक्षात आले. वर्तमानपत्रातल्या बातम्या मी तुम्हाला दाखवतो, पण त्यापूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा Pimpri Chinchwad महापालिका भवनाच्या समोर मतदार याद्यांची होळी केलेली आहे. पिंपळे निलख, पिंपळे सौदागर, पिंपळे निलखमध्ये पिंपळे सौदागरचे मतदार जवळपास 18,000 मतदार, 16,000 मतदार ॲड झालेत आणि पिंपळे निलखचे जे मतदार आहेत ते पिंपळे सौदागरमध्ये ॲड झालेले आहेत. तोच प्रकार रावेतला प्रभाग क्रमांक 16 मधले मतदार हे प्रभाग क्रमांक 17 वाल्हेकरवाडी 4,500 मतदारांची नावं, सोसायट्या, तिथल्या चाळी, तिथल्या गल्लीसह गुरुद्वार परिसरातली नावं वाल्हेकरवाडीच्या यादीमध्ये आलेली आहेत. म्हणजे मतदार याद्या फोडताना याद्याच्या याद्या गायब केलेल्या आहेत त्यांनी. त्या संदर्भामध्ये तिथले कार्यकर्ते आता हरकत घेत आहेत. बालाजीनगरला जो प्रभाग आहे, भोसरी बालाजीनगर, तिथे सुद्धा 4,500 मतदार शेजारच्या नेहरू नगर प्रभागामध्ये ॲड केले होते. म्हणजे ह्याचा अर्थ या मंडळींनी काम व्यवस्थित मन लावून केलेलं नाही, काम चुकारपणा केलाय. खरं तर ह्या अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, कारण हे काम तसं पाहिलं तर हे काम अत्यंत गांभीर्याने व्हायला पाहिजे, पण ते होताना दिसत नाही. म्हणजे असे अनेक उदाहरणं आहेत त्याच्यामध्ये. आणि हे सगळं पाहिल्यावरती जे जे पक्ष जागे झाले आणि ज्यांनी मतदार याद्या चाळायला सुरुवात केली त्यांनी हरकती सूचनांच्या बाबतीमध्ये आता थेट अधिकाऱ्यांना जाऊन जाब विचारायला सुरुवात केली. काल मनसेचे ठाण्याचे कार्यकर्ते, धडे कार्यकर्ते अविनाश जाधव त्यांनी तर निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांकडे जाऊन सगळे पुरावे दाखवले आणि तुम्ही हे मान्य करता की नाही असं म्हणत त्यांनी त्यांच्या तोंडावर कागद फेडून फेकून आंदोलन केलं. ही वेळ आता इथून पुढे कार्यकर्ते जर संतापले तर त्याच्यातून काहीही उद्रेक होऊ शकतो. कारण मतदार याद्या अशा प्रकारे सदोष असतील किंवा जाणीवपूर्वक राजकीय हेतूने काही काही भागामध्ये वार्डच्या मधले मतदार आजूबाजूचे वार्ड फोडताना याद्या आपण समजू शकतो की इकडचे तिकडे होऊ शकतात हद्दीच्या हेतूमुळे, परंतु जाणीवपूर्वक एखाद्याचं प्रभाव क्षेत्र असेल तिथले मतदार, तिथल्या सोसायट्या, तिथल्या चाळी, तिथल्या मतदारांची यादीच्या यादीत दुसरीकडे भलतीकडे टाकून द्यायची, असे प्रकार फार मोठे होणार. खडकी कॅन्टोन्मेंटमधचे मतदार हे शिवाजीनगरच्या विधानसभा मतदारसंघामध्ये गेलेले आहेत. तोच प्रकार पर्वतीला आहे, तोच प्रकार कॅन्टोन्मेंटला आहे, पुण्यामध्ये सांगतो, मुंबईत सुद्धा हे प्रकार सगळे घडलेले आहेत. त्याच्यामुळे आजच्या वर्तमानपत्रांच्या बातम्या ज्या आहेत त्या सगळ्या त्यांनीच भरलेल्या आहेत. आज शरद पवारांच्या <clears throat> Rashtrawadi काँग्रेसने पिंपरी चिंचवडला एक मोठं आंदोलन केलं, मतदार याद्या जाळून निषेध व्यक्त केला, भाषण केले. म्हणजे मनसेने केले, शरद पवारांच्या राष्ट्रवादीने केले, अजित पवारांच्या राष्ट्रवादीने केली, ठाकरेंच्या शिवसेनेने केली, भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा या विषयावर तक्रार केलेली आहे. हे सगळं एवढं असताना निवडणूक आयोग इतकं गहाळ कसा, गाफील कसा? आता सर्वांनी मिळून मागणी केलेली आहे की हरकती सूचनांसाठी मुदतवाढ द्या. जी 27 तारखेला, 27 नोव्हेंबरला ती मुदत संपते, ती मुदतवाढ द्या. कदाचित म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा त्या प्रदेश पातळीवरती एक पत्र दिलंय, शिवसेनेने पत्र दिलेलं आहे, राष्ट्रवादी अजित पवारांच्या पण आणि शरद पवारांच्या पण. त्याच्यानुसार निवडणूक आयोग कदाचित 10 दिवस हरकती सूचनांसाठी मुदतवाढ देण्याची शक्यता आहे. आता ही लेटेस्ट अपडेट आहे त्याच्यामधले. परंतु त्याच्यातूनही मतदार याद्या जर अपडेट झाल्या तर त्याचा उपयोग आहे. पुणे शहरामध्ये ते चित्र आहे, पिंपरी चिंचवडमध्ये ते चित्र आहे, जिल्ह्यामध्ये सुद्धा 2-2.5 लाख मतदारांची घुसखोरी, बनावट नाव आहे. हे सगळे एवढे घोळ असतात त्यावेळेस म्हणजे कार्यकर्ते संतापतात की असं का होतं. एक तर मतपेटी म्हणजे मतदार यंत्राविषयीची संशय आहेत ते आता खरे खरे वाटायला लागलेले आहेत त्यांना. आणि त्याही पेक्षा पुढचं जे मतदार याद्या मूळ आहेत त्यात जर अशा प्रकारे मतदार याद्या बनवतानाच जर काही राजकीय सुडापोटी काही नावं वगळली असतील किंवा ॲड केली असतील, काही ठिकाणी तर मुस्लिमांची नावाच्या नावं गायब आहे. आता आमदार महेश लांडगेंनी एक आक्षेप घेतला आज की कुदळवाडीमध्ये अतिक्रमण कारवाईमध्ये 4,500 जे अतिक्रमण भुईसपाट केली त्या लोकांची नावं तिथल्या यादीमध्ये आहेच कशी, ती डिलीट करा. म्हणजे हे सगळं आता एक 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 प्रकार उघडकीस आला. तुम्हाला फक्त बातम्यांच्या बाबतीमध्ये सांगतो. आजचे हे हा दैनिक सामना, मतदार याद्यांचा महाघोटाळा, मुंढव्याचे मतदार वारजेत तर खेड शिवापूरचे सन सिटीमध्ये, ही सामनाची बातमी आहे.
Pimpri चिंचवडमध्ये ह्या तक्रारी प्रचंड वाढल्या म्हणून महापालिका आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी खास स्वतंत्र एक मिटिंग घेतली. अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं, ज्या काही हरकती सूचना कुठे येतील त्याच्या बाबतीमध्ये हलगर्जीपणा करू नका, सर्व हरकती सूचना दाखल करून घ्या आणि त्याच्यावरती गांभीर्याने काम करा. मतदारांना मतदानापासून वंचित ठेवू नका. हर्डीकरांनी अधिकाऱ्यांना सक्त सूचना दिल्या आहेत. आणि मतदार यादीतील हरकतींच्या बाबतीमध्ये आता प्रचंड हरकती यायला सुरुवात झालेली आहे. 4 दिवसामध्ये 1693 हरकती आलेल्या आहेत. 27 पर्यंत मुदत आहे. 27 पर्यंत ही कमान 5-1 हजारापर्यंत हरकती जातील, त्याच्यावरती सुनावणी होणार आहे. जर मुदतवाढ दिली तर या हरकत सूचना 10 ते 15 हजारापर्यंत येतील अशी परिस्थिती. इतक्या चुका करून ठेवलेल्या आहेत. म्हणजे प्रभाग आरक्षणाबाबत सुरुवातीला 72 हरकती, आता जवळजवळ 1693 हरकती. लोकमतला <clears throat> अशी ही बदला बदली, रावेत वाल्हेकरवाडीतील एका प्रभागातील नावे दुसऱ्या प्रभागाच्या यादीत, म्हणजे 16 मधील 4000 मतदारांचे नाव चुकून प्रभाग 17 मध्ये गेले. उलट सुलट बदलाबाबत नागरिकांमध्ये संताप. त्याचा परिणाम असा होतो, तिथल्या राजकीय कार्यकर्त्यांची गणितं बिघडतात. म्हणजे त्याचं प्रभाव क्षेत्र असतं तेच जर वगळून मुद्दाम जाणीवपूर्वक तिकडे ठेवलं तर तो कार्यकर्ता पराभूत होऊ शकतो, तो निवडणुकीला उभाच राहू शकत नाही. म्हणजे हे जाणीवपूर्वक होतं का? नुसत्या एक दोन नावांचं नाही, सोसायटीच्या सोसायट्या गायब केलेल्या आहेत. आणि ज्या मतदारांमध्ये मतदार याद्या पाहिल्या आपण त्याच्यामध्ये, त्या मतदार याद्यामध्ये एका पानावरती एका मतदाराचं नाव अक्षरशः भयंकर आहे. त्यांची काम करण्याची पद्धत आहे. <clears throat> प्रभातला पण फार सुंदर बातमी आहे. मी आता तुम्हाला लोकमत दाखवला, ही प्रभातची बातमी आहे. प्रशासनाला पळता भुई थोडी, रोषाला सामोरं जाताना दमछाक, मतदार याद्यांचा घोळ, राजकीय वातावरण तापलं. हे आता सगळं वर्तमानपत्रांनी त्याच्यावरती बातम्यांच्या बाबतीमध्ये सुरुवात केली आहे. लोकसत्ताची बातमी आहे. मतदार यादीतील त्रुटी दूर केल्याशिवाय निवडणूक नकोत, खडकी कॅन्टोन्मेंटमधील नागरिकांची नावे मतदार यादीमध्ये महासंघाच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांची मागणी. महापालिकेच्या प्रारूप मतदार यादीतच प्रचंड मोठा घोळ, पुण्यातली बातमी. ही सामनाची बातमी आहे. मतदार यादीत घोळ घालणाऱ्या निवडणूक आयोगावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, आदित्य ठाकरे त्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली. महाराष्ट्र टाइम्सची बातमी, मतदार यादीतील अनेक घोळ, निर्दोष मतदार यादी द्या, सर्व पक्षांची मागणी. हे सगळं इतकं भयंकर चाललेलं आहे. तुम्हाला आणखीन एक गमती दाखवतो, त्याच्यामध्ये हे मतदार यादीतले घोळ आहे. काही काही यांची नावं 4-4 वेळा आहेत. आता हा माझ्याकडे मोबाईल आहे, तुम्हाला इथे मागे पाहायला मिळेल की एका मतदाराचं नाव एका यादीमध्ये आहे, त्याचं गजिले लक्ष्मीकांत, त्याचा मतदार यादी क्रमांक आहे 25057.
आता त्याच्या बाबतीमध्ये त्याचंच दुसरं नाव गजिले लक्ष्मीकांत यांचे तीन ओळखपत्र आहेत, मतदान ओळखपत्र. पहिलं आहे त्याचा नंबर आहे 24424, तिथे नाव आहे गजिले लक्ष्मीकांत. दुसरं आहे 35346, तिथे नंबर आहे गजिले लक्ष्मीकांत एस. नंतर तिसरं आहे 25057, तिथे नाव आहे गजिले लक्ष्मीकांत. फक्त घर क्रमांक किंवा मतदार यादी क्रमांक, तीन तीन ओळखपत्र आहेत. म्हणजे हे कसं काय? त्याच्या कुठेही दुबार नाव असं कुठेही स्टार नाही, फोटोमध्ये थोडाफार फरक आहे, म्हणजे सेम पर्सन त्याचं तीन तीन ओळखपत्र. दुसरं आहे गवते रामदास, त्याचा एक मतदान ओळखपत्र क्रमांक 29404. दुसऱ्या याच्यामध्ये त्याचा मतदान ओळखपत्र आहे 24426, तिथे नाव आहे गवते रामदास. म्हणजे एका एकाचे दोन दोन ओळखपत्र आहेत. हे सगळं पाहिलं ना की आपल्या लक्षात येतं. आता एका मतदाराचं नाव आहे गावटे अशोक. काय नाव? गावटे अशोक. आणि त्याचं दुसऱ्या यादीमध्ये नाव आहे गवते अशोक. फक्त एक काना त्याचा काढला. त्याचं आणखीन एक ओळखपत्र आहे, त्याच्यात गावटे अशोक, वडिलांचं नाव गावटे लक्ष्मण. हे तुम्हाला एक नमुने सांगितले. अशा प्रकारे जर मतदार याद्या सदोष असतील आणि एकेकाची नावं तीन तीन चार चार वेळा असतील, दुबार मतदार होणार, बोगस मतदार होणार. शेवटी ही निवडणूक यंत्रणा अशा प्रकारे जर चालत असेल तर त्याला अर्थ काय राहतो प्रक्रियेला? म्हणून विरोधकांनी काय किंवा आता सत्ता भाजपने केलेली मागणी याच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाने गांभीर्याने घेतलं पाहिजे. जोपर्यंत सदोष मतदार याद्या येत नाहीत तोपर्यंत निवडणुका पोस्टपोन करायला काहीच हरकत नाही, कारण आतापर्यंत 4 वर्ष असेच गेलेले आहेत. जनहो, तुम्ही सुद्धा या विषयावर बोललं पाहिजे. तुमचं मतदार यादीतलं नाव बरोबर आहे की नाही हे तुम्ही जरूर पडताळणी करून पाहिलं पाहिजे. त्याची सुविधा आता ऑनलाईन सुद्धा आहे. ही जबाबदारी आपण झटकता कामा नये. मतदानाच्या वेळेस गेल्यावरती माझं नाव सापडत नाही, माझा पत्ता चुकला, माझं नाव दुसऱ्या यादीत गेलं, ही तक्रार करण्यात काहीही अर्थ नसतो. ते टाळायचं असेल तर आत्ताच तुम्ही तुमचं मतदार यादीतलं नाव जरूर चेक करा. तक्रार असेल तर हरकती सूचनांची मुदत आहे, त्याच्यामध्ये ते ताबडतोब देऊ शकता. धन्यवाद.